गणेश उत्सव आता काही दिवसांवरच येऊन थांबलाय आणि सगळ्यांना आता फक्त बाप्पाच्या येण्याची आस लागलेली पाहायला मिळते. गणपती बाप्पा आपल्या घरी येतो, आनंद घेऊन येतो, आपली सर्व संकट दूर करतो, आपल्या जीवनात सुख समृद्धीचं वातावरण निर्माण करत असतो. परंतु आपण सर्वांनीच ऐकलं असेल की गणेश चतुर्थीच्या या पवित्र दिवशी chandradarshan करणं वर्ज्य मानलं जातं आणि आपण त्याचे पालनही करतो. पण असं का असतं नेमकं, हा प्रश्न आपल्याला नेहमी पडत असेल. तर यामागे काही पौराणिक कथा सांगितल्या जातात. एकदा गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा आपल्या उंदरावर स्वार होऊन जात असताना त्याचा पाय दगडात अडकून तो खाली पडला. ते पाहून चंद्रदेवाला खूप हसू आले. गणपती बाप्पाला हे अपमानास्पद वाटलं आणि त्यांनी चंद्रदेवाला शाप दिला की जो कोणी आजच्या दिवशी तुझं दर्शन घेईल त्याच्यावर मिथ्या कलंक लागेल. यामुळे चंद्रदेवाला आपली चूक जाणवली आणि त्यांनी गणपतीची माफी मागितली. गणपतीने शाप कमी करून सांगितलं की जो व्यक्ती गणेशाची पूजा करून संकटनाशन गणेश स्तोत्राचा पाठ करेल त्याला शापाचा त्रास होणार नाही. गणेश चतुर्थीच्या दिवशी chandradarshan करणं वर्ज्य मानलं जातं, कारण त्या दिवशी chandradarshan केल्यास एखाद्या व्यक्तीवर मिथ्या कलंक लागण्याची भीती असते. हा कलंक विविध प्रकारे जीवनात अडचणी, गैरसमज आणि नकारात्मकता निर्माण करू शकतो. म्हणून या दिवशी chandradarshan करणं टाळावं आणि गणपती बाप्पाची श्रद्धेने पूजा करावी. परंतु जर का एखाद्याने चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी chandradarshan केलं तर घाबरण्यासारखं नाही. यावर उपाय म्हणजे गणपतीच्या संकटनाशन गणेश स्तोत्राचा पाठ केल्याने या शापाचा परिणाम टाळता येतो. हे स्तोत्र अत्यंत शक्तिशाली मानलं जातं आणि त्याचं नियमित पठण केल्याने जीवनात येणाऱ्या सर्व प्रकारच्या संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. ganesh chaturthi हा केवळ एक सण नाही, तर तो श्रद्धा, भक्ती आणि संस्कृतीचा उत्सव आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पाला आपल्या घरी बोलवतो, त्यांची पूजा करतो आणि त्यांच्याप्रती आपल्या भक्ती व्यक्त करत असतो. chandradarshan टाळण्याची परंपरा पौराणिक कथांमधून आणि धार्मिक मान्यतेतून आली आहे, जी आजही आपल्याला आदराने पाळावी लागते. गणेश चतुर्थीला जी व्यक्ती chandradarshan करते त्या व्यक्तीवर भविष्यात चोरीचा खोटा आळ येतो किंवा आरोप येतो असं मानलं जातं आणि याबाबतचीही एक प्रसिद्ध कथा आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा देवी पार्वतीच्या आदेशावरून गणपती बाप्पा घराच्या मुख्यद्वाराबाहेर पहारा देत होते, त्यावेळी महादेव तिथे आले. गणपतीने त्यांना घरामध्ये जाण्यास नकार दिला, तेव्हा महादेवांनी रागात गणपतीचे शिर धडापासून वेगळे केले. ही गोष्ट माता पार्वतीला कळताच त्यांनी आपल्या मुलाला पुन्हा जिवंत करण्यास सांगितले. त्यावेळी महादेवांनी हत्तीचे शिर गणपतीला प्रदान केले. तेव्हापासून बाप्पाला गजानन देखील म्हटलं जातं. गणपतीला हत्तीचं मस्तक बसवण्यात आल्यानंतर गणपतीने पृथ्वी प्रदक्षिणा केली. या प्रदक्षिणेनंतर त्याला आद्य पूजेचा मान देण्यात आला होता.
बाप्पाचे हे मोहक रूप पाहून त्या क्षणी सर्व ब्रह्मांडातले देवी देवता त्यांना आशीर्वाद देत होते. यावेळी सर्व देवी देवतांकडून गणपतीची पूजा देखील करण्यात आली. मात्र आपल्या रंगरूपाचा गर्व असल्याने चंद्राने गणपतीची पूजा केली नाही. ही बाब जेव्हा गणपतीच्या लक्षात आली तेव्हा गणपती संतप्त झाला आणि त्याने चंद्राला तू आजपासून काळा होशील आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी जे कोणी तुझं दर्शन घेतील त्यांच्यावर चोरीचा खोटा आळ येईल असा शाप दिला आणि तेव्हापासून गणेश चतुर्थीला chandradarshan निषिद्ध मानलं गेलंय. त्यानंतर चंद्राला आपली चूक लक्षात आली आणि त्याने गणपतीची माफी मागितली. त्यावर गणरायाला चंद्राची दया आली आणि त्याने सांगितलं की सूर्याची किरणं तुझ्यावर पडताच तुझी आभा आणि सौंदर्य परत येईल. तसेच कोणाचं चुकून अनवधानाने chandradarshan घडलं तर घाबरून जाण्याचं मुळीच कारण नाही, कारण असा एक मंत्र आहे की ज्याला श्रद्धेनं आणि मनोभावाने जप केला तर चंद्रदोषाचा कोणताही परिणाम होणार नाही. ज्या कोणाला खोट्या आरोपांखाली फसवण्यात आलं आहे त्यांच्यासाठी हा एक मंत्र अत्यंत लाभदायी आहे. सिंह प्रसेन मण्वधिस्निहो जांबवता हतः सुकुमार मा रोदिस्तव येशः स्यमंतकः. यामागे फक्त धार्मिकच नाही तर वैज्ञानिक कारणही आहे. या मंत्राचा दररोज एक माळ जप केल्यास या मंत्राच्या प्रभावाने खोट्या आरोपातून मुक्त होण्यास मदत होते. त्यामुळे चुकून या दिवशी chandradarshan घडलं तर घाबरून न जाता या मंत्राचा जप करून तुम्ही दोषापासून मुक्त होऊ शकता. अशीच आणखी एक कथा सांगितली जाते. एकदा चंद्राने गणपतीच्या रूपाची थट्टा केली. काय तुझे हे मोठे पोट, ते सुपासारखे कान, ती सोंड, ते बारीक डोळे. तेव्हा गणपतीने त्याला शाप दिला, यापुढे कुणीही तुझे तोंड पाहणार नाही, जो पाहिल त्याच्यावर चोरीचा आळ येईल. त्याप्रमाणे चंद्राला कोणीही आपल्या समोर येऊ देत नव्हते. त्याला कुठेही जाता येईना. एकाकी जीवन जगणे त्याला अशक्य झालेले. तेव्हा चंद्राने तपश्चर्या करून गणपतीस प्रसन्न करून घेतले व उशाप मागितला. उशाप देताना मूळ शाप नष्ट होता कामा नये, काही प्रमाणात शाप राहिला पाहिजे व उशापही झाला पाहिजे. आपणच दिलेला शाप आपण पूर्णपणे नष्ट करणे युक्त नाही असा विचार करून गणेश चतुर्थीला कोणीही तुझे दर्शन घेणार नाही, पण संकष्टी चतुर्थीला तुझे दर्शन घेतल्याशिवाय कोणीही भोजन करणार नाही असा उशाप गणपतीने चंद्राला दिला. आणि तेव्हापासूनच गणेश चतुर्थीला chandradarshan निषिद्ध मानलं गेलंय. यंदाची ganesh chaturthi 7 सप्टेंबरला आहे तर अनंत चतुर्दशी 17 सप्टेंबरला आली आहे. गणपती बाप्पाला समर्पित हा उत्सव महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि देशातील अनेक राज्यांमध्ये थाटामाटात साजरा केला जातो. तुम्ही पण लक्षात ठेवा, या गणेश चतुर्थीला चुकूनही chandradarshan करू नका. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.